राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Maratha समाजाचा आरक्षणाचा विषय महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी पेटलेला आहे. भयानक पद्धतीचं रूप आता त्या आरक्षणाने घेतलेले आणि आंदोलनाने घेतलेले महाराष्ट्रामध्ये. त्या पाठोपाठ धनगर समाजाचे आपले यशवंत सेनेचे अध्यक्ष आहेत, यशवंत सेनेचे पदाधिकारी आहेत balasaheb doltade साहेब, यांनी बीड या ठिकाणावरून धनगर समाजाच्या आरक्षणासंदर्भातला एक जाहीर आव्हान केलेले सर्व धनगरांना की सत्तावीस फेब्रुवारीला आपल्याला मुंबईला निघायचंय. मला वाटतं धनगरांनी आत्ता मागे हरायला हटायला नाही पाहिजे, आत्ता धनगरांनी साथ सोडायला नाही पाहिजे. मला वाटतं बीड हे असं आता एक ठिकाण बनलेलं आहे ना की समाजाप्रती एक तळमळ असण्याची जी इच्छाशक्ती आहे ही बीड या जिल्ह्यातून तयार होते. manoj jarange पाटील हे सुद्धा बीड जिल्ह्यातले आहेत आणि त्यांचं बघा एक एक नेता पुढे निघून गेला ना की त्यांच्या पाय म्हणजे पा पावलावरती पाऊल ठेवत खूप सारा समाजाचे नेते तयार होत असतात, खूप सारे समाजातले समाजातले तरुण पोरं त्यांच्या मार्गावरती चालायचा प्रयत्न करत असतात. balasaheb doltade काय आता manoj jarange पाटलांनी सुरू केल्यानंतर सुरू केलेत असं काही भाग नाही. balasaheb doltade खूप जुने धनगर समाजाचे नेते आहेत. काल माझे एक दोन व्हिडिओ बनवले मी, त्याच्यातून त्यांचं नाव घ्यायचं राहिलं असेल, कारण मी पश्चिम महाराष्ट्रातल्या नेत्यांबद्दल व्हिडिओ बनवले होते. मी बाकीच्या उर्वरित महाराष्ट्रातील नेत्यांबद्दलही व्हिडिओ बनवणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवर बघू शकता. पण विष आजचा विषय हा वेगळा आहे. आजचा विषय हा आहे की balasaheb doltade साहेबांनी एक सर्व धनगरांना आव्हान केलेलं आहे आणि सरकारला देखील चॅलेंज केलेलं आहे की तुम्ही जर मला गोळ्या घातल्या ना तरी देखील मी आता माघारी हटणार नाही, मी मुंबईला येणार आणि आरक्षण घेणार. तर माझी सर्व धनगरांना विनंती आहे, काही काळासाठी थोड्या वेळासाठी आपापली कामं बाजूला ठेवा, आपापले पक्ष बाजूला ठेवा आणि धनगर म्हणून एकत्र या, समाजाची ताकद वाढवा. एका समाजातून जर वीस पंचवीस आमदार विधानसभेत गेले आणि चार पाच खासदार, कमीत कमी दहा पंधरा खासदार किंवा दहा पंधरा खासदार तर जायला पाहिजेत, पण चार पाच खासदार जरी लोकसभेत गेले ना आणि आपला आवाज जर तिथं बुलंद करायला लागले, आपला आवाज त्या विधान भवनात आणि विधानसभेच्या हॉलमध्ये जर वाजायला लागला, गाजायला लागला ना, तर धनगरांची सुद्धा इज्जत वाढेल. धनगरांकडे बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा नक्की बदलेल. ही बदलायची ताकद आपल्यामध्ये आणि आपण डेफिनेटली ही गोष्ट करू शकतो. आता balasaheb doltade आपल्या धनगर समाजाचं नेतृत्व हातात घेऊन ते पुढे चालत आहेत. मला वाटतं की संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाजाने ज्यांना जशा पद्धतीनं जमेल तशा पद्धतीनं त्यांच्यासोबत एक एका एकजुटीनं उभं राहिलं पाहिजे आणि बिलकुल त्यांना आता पाठीमागे येऊ दिलं नाही पाहिजे. धनगर समाजाने बॅकफुटला येऊ दिलं नाही पाहिजे, त्यांना नेहमी पाठी बॅक नेहमी पाठीमागून सपोर्ट केला पाहिजे. तर Maratha आरक्षण धनगर आरक्षणाचं काहीतरी टिकेल, नाही तर मला आत्ता सध्या तरी नाही वाटत की सरकार धनगरांच्या प्रती एवढं सिरियसनेस आहे आणि सरकार धनगरांना आरक्षण देण्याच्या भूमिकेत आहे. ऑलरेडी ते Maratha आरक्षणाच्या गोष्टीवरून खूप डिस्टर्ब झालेलं आहे, त्यांना कळत नाहीये नक्की कुठल्या मार्गाने जावं, कुठले डिसिजन घ्यावे, कुठले निर्णय घ्यावे. ह्याच्यामध्ये तीन नेते झालेत जे वेगवेगळ्या विचारांचे आहेत ते, परंतु काही परिस्थितीनुसार ते एकत्र आलेत आणि त्याच्यामुळे आता ते सरकारमध्ये एवढं कन्फ्युजन त्यांच्या त्यांच्यामध्ये ते संभ्रमात सर जीवन जगत आहेत. त्याच्यामध्ये धनगरांना कुठल्या कुठं तुमच्या आपल्या धनगर समाजाचा विचार पण करत नसेल सरकार, कारण त्यांना फरकही नाही पडत. एक दोन ठिकाणी बीड आणि म्हसवड या ठिकाणी उपोषण सुरू झालेलं, म्हसवडचं उपोषण तर अख्ख्या एका अर्ध्या रात्रीमध्ये संपवून टाकलं. कुठल्या पोलिसांनी धमक्या दिल्या, कुठल्या त्या नेत्यांनी जाऊन मुख्यमंत्र्यांशी बोलणी केली, त्याच्यानंतर लगेच आठवड्याभराने कळतं की त्या नेत्याला शिवसेनेमध्ये एका मोठं पद दिलं जातं. अरे मग हे काय आहे यार, तुम्ही चिल्लरवरती विकलं जाता. बस जाऊ जाऊ द्या, झालं गेलं सोडून द्या. समाजाबद्दल आपण एकी निर्माण करूया, समाजामध्ये एकी निर्माण होईल अशा पद्धतीचं काम करूया. कुठल्या नेत्याच्या भरोशा बसायचं गरज नाही. आता balasaheb doltade सारखा एक मोठा अभ्यासू व्यक्तिमत्व आपल्या समाजाला समाजाचं नेतृत्व करताना मी दिसतोय. आता समाजाचं काम आहे की प्रत्येक समाजाने समाजातल्या एका प्रत्येक तरुण मित्रांनी balasaheb doltade यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहायला पाहिजे आणि बाळासाहेब दोलताडेंना आपण मदत केली पाहिजे जशी आपल्याला जमेल तशी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ आपल्या प्रत्येक धनगर बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्याला आरक्षणाच्या संदर्भात प्रत्येक अपडेट मिळेल आणि मीही अपडेट देत राहीन आपल्याला सर्वांना. जय मल्हार, जय शिवराय.